बनवणार आहे तर शिकरण. शिकरण बनवणार आहे की नाही केळीचं? delicious dish म्हणजे खूप सुंदर अशी डिश बनवणार आहे तर, है की नाही? आपल्याकडे काय काय सामान आहे? दूध. काय आहे? दूध. दूध, खूप मोठं दूध आहे. केळी, साखर, चमचा, बतई आणि हे पातेलं. ह्याच्यामध्ये आपण आज शिकरण करणार आहे. पहिल्यांदा काय करायचं? केळी सोलून घ्यायची. काय करायचं?
केळी सोलून घ्यायची.
केळी सोलल्यावर डस्टबिनमध्ये त्याचे काय टाकायची? साल, पील. आता दुसरं पण हं. आता त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आता काप केले, मग त्यात बाऊलमध्ये टाकले आहे की नाही? ह्याला बाऊल म्हणू आपण. मग त्याच्यामध्ये काय करायचं आता? शुगर, त्यात शुगर मिक्स करायची. शुगर कोणाकोणाला आवडती? हो, सगळ्याला आवडती. शुगर टाकली, भरपूर शुगर टाकली. तुम्हाला आवडती ना? आता हे कुठं टाकायचं? आता त्याच्यात काय टाकायचं? मिल्क. मिल्क टाकायचं, भरपूर मिल्क टाकायचं. मिल्क शरीराला चांगलं असतं, आहे की नाही? हा, आता मिल्क आपण टाकून घेतलं. आता ते काय करायचं? स्पूननी चांगलं ढवळायचं, म्हणजे ती शुगर आहे का त्याच्यामध्ये विरघळेल, आहे की नाही? स्टॉप कर थोड्या वेळ.